हं.
एम आर I काढला तर त्याच्यामध्येच फोर्थ अँड फिफ्थ जो मणका राहतो तो सरकलेला सांगितला. कमीत कमी एक सहा सात महिने झाले त्रास होता. मी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आलो, चांगले ॲलोपॅथी केले, आयुर्वेदिक केले.
हं, हं.
काही डॉक्टर्सनी मला नाही का ऑपरेशन सांगितलं.
अरे.
नाही नाही, मला बसताच येत नव्हतं. मी ॲक्च्युली पोटाच्या बळावरच झोपत होतो नेहमीच.
आणि जेवण वगैरे मग?
जेवण पण ते बसून असं म्हणजे झोपून जाईल. म्हटलं चला, म्हटलं फायनल होप आहे, कारण की ॲलोपॅथी झालं, आयुर्वेदिक झालं, सगळे ईच अँड एव्हरी ट्रीटमेंट करून बसलो.
हं, हं.
फायनल होप म्हणून चला, एक फायनल होप म्हणून आलो सरांकडे.
म्हणजे होप.
तुमच्याकडे आलो होतो.
अच्छा, शेवटचं इथं दाखवायचं आता.
हा, आले झालं तर ठीक, वेल.
हां, अच्छा, मग दाखवायचंच नाही.
मग दाखवायचीच गरज नव्हती, कारण काय सगळेच हो.
सर्व दाखवून झालं होतं. हं.
असं.
तर आता आपल्याकडे किती दिवस उपचार झाला आणि आता कसं वाटतं, आधीचा त्रास आणि या त्रासामध्ये काय डिफरन्स आहे?
सर, पहिले ज्यावेळेस मी आलतो तुमच्याकडं तर अक्षरशः मला चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं.
हं. हं.
मी अक्षरशः पेनमध्ये, ह्यूज पेनमध्ये होतो.